Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्याच्या घाटनांद्रा येथील शिवा महाराज यांचा पुन्हा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये ते एका मुलीला मारहाण करत आहेत. तर व्हिडिओमध्ये भूतबाधा उतरवत असल्याचा संवाद देखील ऐकायला येत आहे. 2 दिवसांपूर्वीच दारू सोडवण्याच्या नावाखाली एका व्यक्तीला बेदम मारहाण करत असल्याचा महाराजांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यावरून शिवा महाराजांवर रायपूर पोलिसांमध्ये मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. तर आता एका मुलीला देखील मारहाण करत भूतबाधा काढत असल्याचा व्हिडिओ पुन्हा एकदा व्हायरल झाला आहे. त्यामुळे संबंधित महाराजांवर जादूटोणा प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून करण्यात आली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील घाटनांद्रा येथील तथाकथित बुवाने एका मुलीच्या अंगातील भूत उतरण्याच्या बहाण्याने तिला जी मारझोड केली, तिचे जे केस उपटले, हा महाराष्ट्र शासनाच्या जादूटोणाविरोधी कायद्याअंतर्गत अनुसूची 1 नुसार गुन्हा आहे. अशा प्रकारे भूत उतरण्याच्या बहाण्याने मारझोड करणे, केस उपटणे, अघोरी उपचार करणे हा गुन्हा असून त्यानुसार तात्काळ त्यावर गुन्हा नोंदवण्यात यावा आणि या बाबास अटक व्हावी अशी मागणी अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती करीत आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.